दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर तालुका भुदरगड येथील संत बाळूमामा यांच्या पालखी क्रमांक एक आणि मेंढी माऊलींचं आगमन शुक्रवारी दोन जानेवारीला आंभोरे गावात झालं. कारभारी गुंडोपंत पाटील आदमापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली संत बाळूमामा यांची पालखी क्रमांक एक आणि मेंढी माऊलीचं आंभोरे गावात आगमन होताच ढोल ताशांच्या गगनभेदी आवाजामध्ये भंडारा उधळत फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. भक्तिमय वातावरणात हे स्वागत झालं. बाळूमामांच्या मंदिराभोवती प्रदक्षिणा पूर्ण करून मेंढी माऊलींनी मंदिर परिसरात विसावा घेतला. आंभोरे गावात प्रदक्षिणा घालून सद्गुरू संत बाळूमामा मंदिर परिसरामध्ये हा मेंढरांचा कळप स्थिरावला. गावठाणातून बाळूमामांची पालखी जात असताना सुहासिनींनी औक्षण केलं. आंबील, घुगऱ्या, पाणी कलश घेऊन शेकडो सुहासिनी यात सहभागी झाल्या. तरुणांसह वृद्धांनी देखील दर्शनासाठी मोठी गर्दी केली.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, कळप नंबर एक, मा
कारभारी गुंडोपंत पाटील आदमापूरकर आणि त्यांचे बाकीचे सहकारी आमचे जवळजवळ एक पन्नास पंचावन्न सेवेकरी आहेत.
पाटील.
अ,
आणि अशा बाळूमामाच्या आज अठरा पालख्या आहेत. अठरा पालख्या कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा अशा राज्यामध्ये संचार करतात.
अ, हं,
याच्यातून जवळजवळ आता ह्या एक नंबर पालखीला अडीच तीन हजार बकरे आहेत, एक घोडं, गाय, पालखी, चार ट्रॅक्टर अशा पद्धतीने संदर्भ असतो.
हं, हं.
संध्याकाळी नऊ वाजता आरती असते. सात ते साडेआठ नऊ पर्यंत प्रवचन होतं.
सकाळी सात.
त्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर महाप्रसाद. सकाळची आरती नऊ वाजता घेतली जाते, त्यानंतर महाप्रसाद.
हा, या ठिकाणी तुम्ही आता हे, अ, सा म्हणजे अ, रोजचं नियोजन कसं असतं तुमचं? म्हणजे
रोजच हेच असं आरती, दोन्ही टाईम आरती.
हा ना, रोजची सकाळची आरती नऊ वाजता, संध्याकाळची आरती नऊ वाजता.
मग संध्याकाळची नऊ वाजची नऊ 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 वाजता
संध्याकाळी सात ते नऊ प्रवचन असतंय, कीर्तन आणि त्यानंतर आरती.
प्रवचन, कीर्तन, हम्म.
आरती झाल्यानंतर लगेच महाप्रसाद आले लोकांना.
महाप्रसाद.
जवळजवळ आता ह्या गावामध्ये आज आमचा तिसरा दिवसाचा मुक्काम आहे. ह्या गावामध्ये संध्याकाळी आरतीला जवळजवळ तीन ते चार हजार भाविक असतात. सकाळच्या आरतीला एक हजार दीड हजार लोकसंख्या असते.
आणि अ, हे अ, ज्यावेळेस तुमचे म- म्हणजे टोटल तुमच्या बरोबर लोक किती?
सत्तर एक आहे.
हा, पन्नास पंचावन्न साठ. हे कसं गणित असतंय की बाबा प्रत्येक
हा, हे हां.
येत्या बी जात्या बी येत्या बी जात्या सेवेकरी.
माणूस सेवेला येतोय. सेवेला आल्यानंतर काय येतात काय जातात, त्यातून संख्या कमी जास्त कमी जास्त होत राहते.
कोणी सव्वा महिना राहतं, कोणी चार दोन महिने राहतं, कोणी चार महिने, कोणी सहा महिने.
आणि तुम्ही असे कंपल्सरी किती जण आहे?
हा, आम्ही आहे का मग आम्ही पाच सात
कंपल्सरी पालखीचे कारभारी आणि एक सात आठ दहा लोक त्यांचे सहकारी असतात.
हां.
सहकार्य
हं.
आम्ही त्यांचे सहकारी बाकीचे.
काय मग आम्ही.
हे मेन कारभारी आदमापूर गावचे आहेत.
हां हां.
म्हणजे हे यांच्या नियोजनाखाली तुमचं.
हो, कारभाऱ्यांच्या नियोजनाखाली आमचं हे चाललं जातं.
हां. आणि ज्यावेळेस आता समजा हे अं, तुमचा किती नंबर कळप आहे? एक नंबर.
एक नंबर.
आमचा एक नंबर कळप.
आता ह्या कळपातली जी मेंढर आहे आपण म्हणजे त्याची विक्री वगैरे कधी होत
नाही नाही
नाही नाही नाही,
नाही, अशी वाढतच राहणार.
आम्हाला
हो, वाढत जाणार.
आता हे तुमच्याबरोबर किती क- मे मेंढर आहेत?
आमच्याकडे तीन हजार बकरे आहेत, अडीच ते तीन हजार बकरे आहेत लहान मोठ्या सहित.
हां. यानंतर आता कुठं जाणार?
आता इथनं डिग्रस.
हां.
डिग्रसला उद्या.
हा म्हणजे अ, या भागात तुमचा एक नंबर कळप या भागात आहे.
हो.
संगमनेर तालुक्यातच म्हणा की
हां, तालुक्यात ना?
हम्म.
अ, प्रत्येक तालुक्यात असतं का तसं काही नसतं?
प्रत्येक
असं काय नाही,
नाही, तसं
तालुक्यात, म्हणजे
नाही
नाही आहे.
जिल्ह्यात, संगमनेर जिल्हा म्हणा ना.
जसं फिरत राहील असंच ज्या ज्या हिशोबाने बकऱ्याला चारा असेल, ज्या हिशोबाने बकऱ्याला पाणी असेल त्या हिशोबाने आपण फिरतो.
तस तसं फिरत राहायचं.
हां हां.
ज्या भागात जास्त चारा आहे त्या भागात जायचं, किंवा उन्हाळ्याच्या दिवसात नदीच्या कडे राहणार, पावसाळ्याच्या दिवसात माळरान बघून डोंगराच्या भागाला राहणार, असा संचार असतो.
हं.
असा बाराही महिने फिरत राहतो सारखा.
हां, कुणी फिरत राहणार. आणि याला कुणी काही म्हणजे अ, बोलत
नाही नाही, श्रद्धा
याला मालक नाही, चालक आहे फक्त, मालक नाही.
ह्या पालखीला फक्त चालक राहणार, ती पण तुमच्या आमच्यासारखे चालक.
हां.
ह्या पालखीला कुठल्याही पद्धतीचा वैयक्तिक असा मालक नाही.
मालक
हे सर्व देवाचेच अ,
हो, देवा देवाच्या बाजू
हो, या देवाला कुठलाही वंशज नाही किंवा ह्या देवाचा कुठलाही उत्तराधिकारी नाही.
नाही.
सर्वच अ, म्हणजे
एक तुम सर्व आपण
सर्व सर्व
सेवेकरी.
सर्वजण उत्तराधिकारी याचे म्हणायचं थोडक्यात.
बस असं म्हणायचं.
हे ट्रस्ट चालूच आहे आदमापूरला.
हां हां.
ट्रस्ट मार्फत हे सगळं चालतं.
आंभोरे ग्रामस्थांनी सहभाग घेऊन ढोल ताशा वाजवत फटाक्यांची आतिषबाजी केली. आंभोरे गावातील बाळूमामा भक्तगण आणि सेवा मंडळानं कार्यक्रमाचं आयोजन केलं. महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये लाखो मेंढ्या विविध भागात भटकंती करत कळपामधून फिरतायत. काही जण या मेंढ्यांची विनामोबदला सेवा आणि राखण करतायत. मुक्कामाच्या ठिकाणी सायंकाळी आणि सकाळी सद्गुरू संत बाळूमामांच्या महाआरतीचा मान आंभोरे गावातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांना मिळाला. तीन जानेवारीला सायंकाळी हरिभक्तपरायण ढवळे महाराज यांचं कीर्तन झालं. यावेळी महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. रोज रात्री कीर्तन सेवा पार पडत असून त्यानंतर भाविकांना महाप्रसाद दिला जातो. संपूर्ण तालुक्यातील भाविक पालखी दर्शन आणि मेंढरांच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.